हाय यूट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र. सर्वांना हॅपी दसरा. Vishranti शेंडगे ऑफिशियल चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. चला तर आमची पूजा चालली आता. पुस्तकांची, थोडीशी हत्यारांची पूजा, दसऱ्याची पूजा चालली. सर्वांना हॅपी दसरा. सोनं घ्या आणि सोन्यासारखं राहावा. तर चालले सुनबाईची पूजा चालली मुलाची. हे सुनबाईची चालली पूजा. हातेरी थोडी पुजली होती, थोडीशी पुस्तकं पुजलेत. पूजा केली मशीनची पण मी. तर आता पूजा चालली बघा, नवरा बायको करतात दोघं जण पूजा, मुलगा माझा आणि सून. लय कालवा आला होता व्हिडिओ, त्यामुळं मग मी आवाज तो नीट केला. माऊली सारखा वरडत असतो बघा व्हिडिओ चालू असताना, त्यामुळं मग ते आवाज म्यूट करायला लागतो आणि मग परत आवाज टाकायला लागतोय. तर चालली पूजा, सोनं वाहते ती, सोनं ठेवत्यात. सर्व हार घातले देवांना, गाड्यांना. रात्री बनवलेले मी हार झेंडूचे. माऊली बघा कसं डोकं टेकून पाया पडतोय, तेवढं लय वळण भारी. फोटो काढा म्हणतात, फोटो काढा, फोटो काढा, फोटो काढा, तू खीच मेरी फोटो, तू खीच मेरी फोटो. माऊली बघा, माऊली बघा, सारखं खादीला तोंड चालू असते, काहीतरी काहीतरी सारखं तोंड चालूच असते आणि बडबड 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 बडबड.
आवाज कमी करते.
तू खीच मेरी फोटो. आमची सुनबाई म्हणती खीचो मेरा फोटो. ये देखो मेरा बेटा बोलता है व्हिडिओ चालू असताना फोटो नका काढू, नाहीच चांगले येत. पण सुनबाई म्हणती काढा. चला तर आता मी आली पूजा करायला. माऊलीचं चाललंय मधी मधी, सारखं त्याचं मधी मधी असतं, काय करताना सारखं मधी मधी मधी. केली आपल्या आम्ही साध्या पद्धतीने पूजा. तुम्ही कशी करता सांगा, सगळ्याची वेगळी वेगळी पद्धत असते. गावाला तर सगळे हातेरे पुजतात, तर इथे आपली काय हातेरे आहेत शहरात, सुऱ्या, चाकू, कात्र्या, इळी, झालं एवढीच हातेरी आपली असते तिथं. गावाला कशी कुऱ्हाडी, कोयतं, अजून काय काय असतंय ते खोरी, टिकाव सगळं पुजायला लागतंय. अजून नांगराचं ही दातळ ही सगळं. तर झाली माझी पूजा करून. यश बघा कसा उलटा उभा राहिलाय.
तर झाली आता पूजा आमची. माझ्या भावाच्या फोटोला बी हार घातला मी बनवून. 4-5 हार एकदम बनवलेले मी रात्री. गाड्यांना, फोटोंना. सुनबाईचा चाललाय हॅपी दसरा. सोनं देती सोनं, सोनं दे सोनं, सोनं खरं दे की सोनं ग. हे बघा, हे बघा यश पाया पडा म्हणतो, बघितलं, पाया पडून घेतो मामीचं बी. आमच्या दोघीत चाललंय सोनं द्यायचा कार्यक्रम. मला सोनं दिलं सुनबाईनी, आता मी देते, यश देतोय. हॅपी दसरा, हॅपी दसरा. हां, सुनबाईला आमच्या ना जिथं तिथं बघा फोटो काढा, फोटो काढा, तेव्हा का, तेव्हा का राहिली उभा, फोटो काढा आमचा, फोटो काढा. हां, काढला फोटो, मुलगा देतोय सोनं. हां, ही बघा, ही बघा, ही बघा, त्याच्या अंगावर पार चढून घ्या. आता ते कसं पाया पडा येईल त्याला बी. चला तर मग अशा पद्धतीने आपला आमचा दसरा साजरा झाला आहे. सोनं बिनं आम्ही देऊन घेतलं एकामेकाला. जेवणं झाली, पूजा झाली. माऊलीचे बाबा गेलेत गाड्या पुजायला. माऊली बघा कसा पाया पडतो यशच्या सोनं देऊन. यश पण पडला त्याच्या. चला तर मग बाय बाय.